शासनाने सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना धानाचा बोनस तात्काळ द्यावा, अशी मागणी आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी केली आहे. शासनाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 2 हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी 20,000 रुपये बोनस धान उत्पादक शेतकऱ्यांना देण्याचे मंजूर केले. मागच्या अधिवेशनात शासनाने बोनसची घोषणा केली. शासनाने सरसकट धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्याचे जाहीर केले होते. मात्र आता ज्या शेतकऱ्यांनी शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान दिले, अशाच शेतकऱ्यांना बोनस देण्यात आला आहे. त्यामुळे भंडारा गोंदिया जिल्ह्यातील खरेदी केंद्रांवर नोंदणी केलेले शेतकरी अद्यापही बोनसपासून वंचित आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ सरसकट बोनस द्यावा, अशी मागणी आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान पावसाळी अधिवेशनात केली आहे.
धानाच्या संदर्भात धान आमच्या इथे धानाचा जिल्हा असल्यामुळे भंडारा आणि गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणात धानाची खरेदी होते. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून शासकीय धान खरेदी केंद्रावर याची खरेदी होतच. पण ही प्रक्रिया फार किचकट आहे. सगळ्या ज्या परवानग्या आहेत त्या राज्य सरकारपर्यंत, मंत्रालयापर्यंत आपल्याला परवानग्यासाठी या लागतं आणि अनेक विषय ते उशीर होत असल्यामुळे त्यामध्ये खरेदी करण्यामध्ये, मिलिंग करण्यामध्ये, धान खरेदी करण्याचं वाटप करण्यामध्ये, त्या याचा कोटा डिसाईड करण्यामध्ये फार उशीर होत असतं आणि मोठ्या प्रमाणात घट धानामध्ये होतं. त्याचं मॉइश्चर कमी झाल्यामुळे त्याच्या घट होतं आणि म्हणून धान खरेदी केंद्रवाले शेतकऱ्यांकडनं 5-5 किलो, क्विंटल मागे 5-5 किलो अतिरिक्त धान खरेदी त्यांच्याकडनं केली जाते. त्या 5 किलोचा एकही रुपया मोबदला दिला जात नाही आणि म्हणून या प्रक्रियेमध्ये कुठेतरी शिथिलता आली पाहिजे. या प्रक्रियेमध्ये जे अन्यायकारक जे आपल्या त्यात कंडिशन्स आहेत ते दूर केल्या पाहिजे. दुसरा जो माझा विषय होता तो म्हणजे या सगळ्या शेतकऱ्यांना 2 ते 3 महिन्यानंतर पैसे मिळतात. तो पैसे 7 दिवसात जर आज जर मिळाले तर निश्चितच याचा फायदा शेतकऱ्यांना होणार. 2 आणि 3 महिने चकरा मारण्याची गरज पडणार नाही. याच्यामध्ये जो होणारा जो भ्रष्टाचार आहे तोही कमी होणार. बोनसच्या संदर्भात दरवर्षी आपण बोनसची घोषणा करतो, तर यावर्षी सुद्धा 20,000 रुपये हेक्टरी आपण बोनसची घोषणा केली. पण आपण बोनसची घोषणा मागच्या अधिवेशनामध्ये केली आणि आता कुठेतरी शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळाले. आपल्या राज्य सरकारने बोनसची घोषणा करत असताना सरसकट प्रत्येक शेतकरी ज्याच्या सातबाऱ्यावर धान उत्पादन करतो तो खरेदी केंद्रावर, सरकारी खरेदी केंद्रावर विके किंवा कुठेही विकला तरीही त्याला त्या बोनसचे पैसे मिळणार असं आपण घोषणा केली होती. पण आज फक्त बोनसचे पैसे हे फक्त ज्या शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्रांवरती माल दिलेला आहे, आपला धान दिलेला आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. सर्व शेतकऱ्यां सरसकट ज्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नाही, हेही लवकरात लवकर जमा झाले पाहिजे. दुसरी, खरीप हंगामा शासन अनेकदा बोनस हे खरीप हंगामा जाहीर झाल्यानंतर, सुरू झाल्यानंतरच जाहीर करते आणि निश्चितच याच्या आधीच जर या लोकांना जरी बोनसचे पैसे मिळाले तर त्या शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा होणार आणि त्यात त्यांना मदत होणार.